तर नमस्कार माझ्या सर्व दर्शकांना मनपूर्वक स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण एका विषयावरती बोलणार आहोत जो विषय सर बहुसंख्य संख्येने चर्चेले जात आहे, तो म्हणजे लाडकी बहीण योजना. लाडकी बहीण योजनेचं फॉर्म आतापर्यंत मोबाईलवरून भरलं जात होतं, पण आज ह्या ह्याच्या पुढं जे आहे ते हे फॉर्म आता कम्प्युटरवरून भरावं लागणार आहे. आणि ते भरण्यासाठी जे काय प्रोसिजर आहे ते ते ई महासेवा केंद्रवाले जे लॅपटॉप युजर आहेत ते त्यांच्यासाठी सोपं जाईल. तर आपल्याला सांगायचं एकच आहे की जर आपण अर्ज केला आहे आणि आपला अर्ज जर पेंडिंग पडलेला असेल तर घाबरून जायचं काही कारण नाही. पेंडिंग पडलं तरी ते अर्ज मंजूरच होईल. आणि मंजूर होण्यासाठी आपल्याला डॉक्युमेंट व्यवस्थित द्यायचा आहे. आपल्या आधार कार्डवरचा पत्ता, रेशन कार्डवरती पत्ता आणि बँक पासबुकवरचा पत्ता हे ॲक्युरेट असला पाहिजे, तोच पत्ता असला पाहिजे. जर त्याच्यामध्ये बदल होत असेल तर ते मंजूर होणार नाही. आपले आधार कार्ड, बँक पासबुक हे सगळे मोबाईल नंबरने लिंक असले पाहिजेत आणि आपण केलेले अपलोड केलेले डॉक्युमेंट आपल्याला पाहता देखील येऊ शकतात. आणि जर करता आपला अर्ज जर निकाली निघत नसेल आणि काहीतरी अडचण येत असेल तर ते आपल्याला परत एकदा एडिट करण्यासाठी पाठवून देतात. आपल्याला मोबाईल जे नंबर दिला असतो त्याच्यावरती मेसेज येतो, आपण चेक करून त्या हिशोबाने आपलं एडिट करून घेऊ शकता. जसे आधार कार्डची एकच बाजू आपण अपलोड करणे, रेशन कार्डचं एका बाजूचे जे डॉक्युमेंट अपलोड करणे, तर हे सगळ्या गोष्टी आपण एडिटमार्फत जर आपल्याला मेसेज आला की आपला फॉर्म एडिट करून घ्या, व्हेरीफाय होऊन जाईल मग एडिट केल्यानंतर. तर हा मेसेज जे आहे आपल्याला येईल जर आपलं पेंडिंग असेल आणि आपलं काहीतरी चुकीचं असेल. परमनंटली जर डिक्लाइन जर केले तर आपण हा अर्ज करू शकणार नाही. तीन स्टेपमध्ये होतं, एक आहे व्हेरीफाय, दुसरं आहे मध्य मध्यस्थी म्हणजे रिपेअर करण्यासाठी येणार आणि तिसरं आहे परमनंटली डिलीट. परमनंट डिलीट झाले की आपल्याला परत अर्ज करता येत नाही, कारण त्याच्यावरती आपलं रेकॉर्ड दाखवत असेल, कोणाला पेन्शन मिळत असेल, कुणाच्या नावानं प्रॉपर्टी असेल, असे जे फॉर्म असतील त्यांना भेटणार नाही. ज्याचं शिधापत्रिका शुभ्र आहे त्यांना भेटणार नाही. हे केसरी L P A P L आणि बी पी एल ह्या दोन रेशनधारकांना, रेशन कार्डधारकांनाच ही सुविधा मिळणार आहे. आतापर्यंत ऐंशी लाख महिलांनी याचा लाभ घेतलेला आहे आणि बत्तीस लाख पात्र महिला मुख्यमंत्री लाडकी बहीण थेट लाभ देण्यात आलेला आहे. आणि एकतीस ऑगस्टनंतर अर्ज ज्यांनी केले त्यांना देखील मिळणार आहे. सतरा ऑगस्टपर्यंत सन्मान निधी भेटणार आहे सगळ्यांना.
आणखीन एक महत्त्वाची
महत्त्वाची गोष्ट म्हणजे श्रावण बाळ, संजय गांधी निराधार ह्या ज्या योजनाचा लाभ घेणारे पासष्ट वर्षावरचे जे व्यक्ती आहेत त्यांनी हे लाभ ह्याच्यात घ्यायचं का नाही हे एक मोठं कोड आहे. आणि त्याच्यामध्ये आणखीन एक गोष्ट अशी आहे की जे विधवा आहेत, परिपत्य आहेत, त्यांचं वयवर्ष साठच्या आत आहे आणि त्यांना देखील ही डूल मिळते आणि त्यांनी हे अर्ज करावं की नाही तर माझं हे म्हणणं आहे की साठ वर्षापर्यंत व साठ पासष्ट वर्षाच्या आतल्या सर्वांना हे मंजूर होणारच आहे. पासष्ट वर्षावरील जे व्यक्ती महिला आहेत त्यांना ही योजना भेटणार नाही. त्यासाठी ज्यांना डूल चालू आहे, ज्यांचं वय वर्ष साठ वर्षाच्या पासष्ट वर्षाच्या आत आहेत, त्यांनी अवश्य ह्या योजनेचा लाभ घ्यावा. आणि विशेष म्हणजे काही क्राईम, सायबर क्राईम ॲक्टिवेट झालेले आहेत. ओ टी पी वगैरे मागतील, तुम्हाला फसवणूक करतील आणि तुमचे अकाउंट रिकाम करतील. तर अशा फसव्या कॉल, ओ टी पी मागणाऱ्या फोन कॉल्सवरून माहिती मागणाऱ्या लोकांपासून तुम्ही सावध राहा आणि आपले ओ टी पी वगैरे त्यातल्या लोकांना शेअर करू नका. सुरक्षित राहा आणि आपलं काम जे खरोखरच विश्वासपात्र आहेत अशा व्यक्तीकडूनच करून घ्या. द्यायला सरकार तर नक्की घ्या, संपन्न व्हा, सुखी राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण लवकरच आपले चॅनलचे सबस्क्रायबर सतराशे साठ होणार आहेत. आपलं सहकार्य मोलाचं आहे आणि त्यासाठी मी व्हिडिओ बनवतो आणि तुम्ही सहकार्य करावं, व्हिडिओला लाईक करावं, वाटेल तर सगळ्यांना शेअर करावं. आणि एवढं बोलून मी माझं संप संपवतो भाषण. धन्यवाद.